अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता आपल्या जागेवर उडी मारण्याची क्रियाकृती घ्या. त्यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. पुढे क्रम लावण्यास शिकवा. यानंतर लांब नाक्या विदूषक बालगीत घ्या. आता मुलांकडून दहा वस्तूंच्या मदतीने बेरीज आणि वजाबाकी करून घ्या. पुढे मातीची कुल्फी बनवा, जसे की एका काठीवर कुल्फीच्या आकाराची चिकणमाती लावा. आता तिला सजावट करण्यासाठी वाळूमध्ये बुडवा. आता ती हुबेहूब कुल्फीसारखी दिसेल. शेवटी जुनी वर्तमानपत्रे, मासिके यामधून वेगवेगळ्या चित्रांचे कटिंग आणण्याचा आणि वस्तूंच्या मदतीने बेरीज आणि वजाबाकी करण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून लंगडी करून घ्या. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर पुस्तक बनवण्यास शिकवा. सर्व मुलांना कागदाची घडी करून पुस्तक बनवायला सांगा. आता घरून आणलेल्या वेगवेगळ्या चित्रांची कात्रणं चिकटवून पुस्तक सजवायला सांगा. आता चिकटवलेल्या चित्रांच्या मदतीने एका मुलाला गोष्ट तयार करण्यास आणि सांगण्यास प्रोत्साहन द्या. जेव्हा गरज असेल तेव्हा मुलाला मदत करा. अशा प्रकारे इतर मुलांनाही गोष्ट तयार करण्यास प्रोत्साहन द्या. आता एकमेकांची पुस्तके बघा. गोष्ट सांगितल्यानंतर शेवटी गृहपाठ तपासा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर उडी मारण्याची क्रियाकृती घ्या. यानंतर बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर आपले शरीर या विषयावर चर्चा करा. जसे की हाताला किती बोटे आहेत, बोटांनाही नावे असतात का, अंगठा, तर्जनी, मधले बोट, अनामिका, करंगळी. हाताने काय काय करू शकता, तुम्हाला हाताने काय काय करायला आवडते, तुम्हाला काय आवडत नाही, आपण आपल्या हाताने कोणते खेळ खेळू शकतो. त्याचप्रमाणे शरीराच्या इतर अवयवांबद्दल बोला. यानंतर माकडं निघाली शिकारीला बालगीत घ्या. आता जमिनीवर तीन चार गोल काढा. प्रत्येक गोलात मोजण्यासाठी चित्रे काढा. अंक सांगितल्यावर मुलांना योग्य गोलात उडी मारण्यास सांगा. यानंतर मुलांना वहीत त्यांचे आवडते चित्र काढून त्याबद्दल लिहिण्यास सांगा. शेवटी घरून एक गोष्ट ऐकून येण्याचा गृहपाठ द्या. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.